नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की margashish महिन्यातील गुरुवार व्रताचे उद्यापन कधी करावयाचे. आता उद्या तिसरा गुरुवार येत आहे, तर यावर्षी चार गुरुवार एकूण आहेत margashish महिन्यामध्ये. चौथ्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करावे का, चौथ्या गुरुवारी एकादशी दिवशी उद्यापन केले तरी चालेल, याची संपूर्ण माहिती आणि उद्यापन कसे करावयाचे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर margashish महिन्यामध्ये यंदा एकूण चार गुरुवार आहेत आणि चौथ्या गुरुवारी एकादशी हे व्रत आहे. एकादशीचे व्रत असल्याकारणाने उद्यापन करावे का हा प्रश्न सर्व सवाष्णींना पडलेला आहे. तर त्याचे उत्तर असे आहे की चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारीच महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केले तरी चालेल, कारण एकादशी जरी असेल तरी आपण ज्यांची एकादशी नाही ती लोकं ह्याच गुरुवारी एकादशीचे व्रत नसल्याकारणाने आपल्या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकतात. आणि जरी एकादशी व्रत असेल तरी तुम्ही उद्यापन करू शकता, कारण margashish महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे शेवटच्या गुरुवारीच ह्या व्रताचे उद्यापन करावे आणि आपल्याला लक्ष्मी कृपा व्हावी तसेच मनोकामना, इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी त्यासाठी आपण चारही गुरुवारी व्रत आणि उपवास करत आहोत. तर चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करताना आपण नेहमीप्रमाणे सकाळी शुचिर्भूत होऊन आपली नेहमीची पूजा करून घ्यायची आहे महालक्ष्मी देवीची. आणि पूजा झाल्यानंतर आरती आणि फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे सकाळी. आणि संध्याकाळी आपण शेवटच्या गुरुवारी जो काही गोडाचा नैवेद्य, पुरण किंवा इतर काही गोड पदार्थ करून महालक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याप्रमाणे पाच किंवा सात सवाष्णींना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू, व्रताचं पुस्तक, एखादं फळ आणि त्यांची ओटी भरायची आहे. असं करून आपण आपल्या व्रताचं उद्यापन करावयाचं आहे. नेहमीप्रमाणे चारही गुरुवार आपण हे व्रत मनोभावे करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्ही नक्की वाचा, ऐका, श्रवण करा आणि कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.